भीम, जय संविधान. मी भीमराव तुरुकमारे, आपण पाहतात Bahujan Hitay live channel. कालकथित नागनाथ दगडू साबळे वयाच्या बहात्तर वर्षी त्यांचं दीर्घ आजाराने आज सकाळी साडेदहा वाजता राहत्या घरी लिंक रोड या ठिकाणी त्यांचं निधन झालेलं आहे. गेल्या पंचेचाळीस पन्नास वर्षापासून हे या बौद्धनगर, भाटनगर, रमाबाई नगर या परिसरामध्ये त्यांचं वास्तव्य होतं. राहत होत असताना घरामध्ये कोरोनाच्या काळामध्ये त्यांची पत्नीचं निधन झालेलं होतं. त्यानंतर त्यांचे दोन मुलं, एक मुलगी, नातवडं, सुना, चार भावं, तीन बहिणी असा व्यापक असा मोठा परिवार असताना त्यांनी पिंपरी चिंचवड शहरामध्ये एक सर्व थरामध्ये सामाजिक असो, धार्मिक, शैक्षणिक, राजकीय सर्व क्षेत्रामध्ये त्यांचा एक वेगळा असा ठसा उमटवणारे आज कालकथित नागनाथ दगडू साबळे हे आज पडद्याआड गेलेले आहेत. अरविंद आणि दादू साबळे यांचे ते वडील होते. आंबेडकर चळवळीमध्ये त्यांनी सर्व थरातून त्यांनी काम केलेलं होतं. नामदेव ढसाळ यांच्या दलित पॅन्थरमध्ये डॅशिंग असं व्यक्तिमत्व त्यांनी बजावलेलं होतं. त्याच्या माध्यमातून एक वेगळीच त्यांची ओळख होती. त्यानंतर त्यांनी आर पी आयच्या माध्यमातून त्यांनी आठवले साहेबांसोबत काम केलेलं होतं आणि नंतर भीमशक्तीमध्ये त्यांनी पिंपरी चिंचवड शहराचं शहराध्यक्षपदसुद्धा त्यांनी बसवलेलं होतं. जरी शिक्षण कमी असलं तरी त्यांच्या स्वभावाने निश्चित इतरांचे सर्वांचेच मन ते सहजपणे जिंकत होते. त्यांनी सर्व क्षेत्रामध्ये काम करत असताना निश्चितपणे गोरगरिबांना जिथं चळवळीमध्ये काम करत असताना निश्चितपणे आंदोलन असो, मोर्चा असो, कार्यक्रम असो वेगळ्या थरातले, त्या सर्व क्षेत्रामध्ये त्यांचं योगदान पाहिलं तर अत्यंत मोठं महत्त्वाचं आपण मानलं जातं आहे. आणि खरोखरच त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांचा मोठा जो चिरंजीव आहे अरविंद, त्यांचं कार्य पुढे नेण्याचा ते प्रयत्न करत असतात. आणि आज साबळे परिवारामधून आज त्यांचं सकाळीच निधन झाल्यामुळं निश्चितपणे पिंपरी चिंचवडकरांना सर्वांनाच हे दुःखद वार्ता ऐकून विश्वास बसला नव्हता. अशी घटना आज या लिंक रोड जिथं नवीन इमारती झालेल्या आहेत पुनर्वसन प्रकल्पाच्या, त्या ठिकाणी त्यांचं काही दिवस राहत होते. रमाबाई नगर या ठिकाणी त्यांचं मूळ घर होतं. तिथेच त्यांची दोन्ही मुलं आणि मुलगी वास्तव्यास आहेत. सर्व भावं, सर्व नातलंग याच परिसरामध्ये असताना मूळचे ते सोलापूरचे होते आणि गेल्या पन्नास साठ वर्षापूर्वी ते या बौद्धनगरमध्ये ते आपल्या पोटापाण्याच्या उपजीविकेच्या माध्यमातून ते आलेले होते. आज त्यांचा जो परिवार आहे तो निश्चितपणे दुःखाच्या या महासागरामध्ये आज त्यांच्या जाण्याने दुःखद झालेलं आहे. परंतु आंबेडकर चळवळीमधील एक डॅशिंग व्यक्तिमत्व असणारं त्यांचं एक नाव होतं आणि ते आज पडद्याआड गेल्यामुळं निश्चितपणे सर्वांनाच हे दुःख आवरता येत नाहीत. त्यांचा चेहरा, हसता चेहरा आणि विशेष म्हणजे अनेक वर्षापासून जेव्हा या भागामध्ये जर पूर्ण माहीत झालेले असेल तर निश्चितपणे त्यांचं सरण लाकडं रचनाचं महत्त्वाचं जर काम जर कोणी केलं असेल तर गर्वाने नागनाथ दगडू साबळे यांचं नाव घ्यायला लागेल. कारण शेवटच्या क्षणापर्यंत आजारी असतानासुद्धा ते अनेक वेळ माहितीला येत होते आणि सर्वच कार्यातून त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी जम बसवलेला होता. अनेकांना त्यांनी कर्ज काढून दिलेलं होतं. महात्मा फुलेंचं कर्ज त्या काळामध्ये प्रसिद्ध होतं. अनेकांना गोरगरिबांना त्यांनी मिळवून दिलेलं आहे. आज खरोखरच त्यांच्या जाण्याने तुम्हा आम्हाला दुःख झालेलं आहे. त्याला आपल्या सर्वांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली आणि आदरांजली.